विघ्नहर्ता गणपती बाप्पाने महाराष्ट्रावरील सर्व विघ्ने दूर करून सुरक्षित व सक्षम बनवावे, सर्वांना सुबुद्धी द्यावी, विवेकी विचाराने वागावे आणि महिलांवरील अन्याय अत्याचार थांबावेत यासाठी मराठी हिंदी चित्रपटसृष्टीतील सेलिब्रिटींनी गणपती बाप्पाकडे प्रार्थना करत सर्वांना सुख, समृद्धी आणि आनंद द्यावा असा आशीर्वाद मागितला. ग्रॅव्हिट्स फाउंडेशनच्या संस्थापिका Usha kakade यांच्या घरच्या बाप्पांचे दर्शन घेत सेलिब्रिटींनी गणपतीची महाआरती केली. पुणे अंध मुलींच्या शाळेतील ढोल पथकाने मनोहारी ढोलवादन करत मान्यवरांचे स्वागत केले. अनेक कलाकारांनी या अंध मुलींसमवेत ढोलवादनाचा आनंद घेतला. ग्रॅव्हिट्स फाउंडेशनच्या माध्यमातून Usha kakade करत असलेले काम अतिशय समाजाभिमुख असल्याची भावना सर्वच कलाकारांनी व्यक्त केली. गणेश खिंड रस्त्यावरील काकडे यांच्या निवासस्थानी झालेल्या या महाआरतीवेळी ज्येष्ठ अभिनेत्री झीनत अमान, अभिनेत्री उर्मिला मातोंडकर, नीलम कोठारी, तनिषा मुखर्जी, झरीन खान, सैराट फेम रिंकू राजगुरू व आकाश ठोसर, अभिनेता गोविंदा यांच्या पत्नी सुनीता अहुजा, लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांच्यासह कलाकार, उद्योग व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. गेल्या तीस वर्षांपासून माझ्याकडे गौरी गणपती असतात. बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी आजही सर्व कलाकार मंडळी, आप्तेष्ट, विविध क्षेत्रातील मान्यवर आले, याचा आनंद वाटतो. ग्रॅव्हिट्स फाउंडेशनच्या अनेक सामाजिक उपक्रमात या सर्वांचा सक्रिय सहभाग व पाठिंबा असतो, असे Usha kakade यांनी नमूद केले.
तर यावर्षी माझ्याकडे गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि गणपती तर असतातच, परंतु गौरीसुद्धा मी गेले तीस वर्षापासून बसवत आहे आणि अतिशय उत्साह उत्साहाचं असं हे वातावरण असतं. यामध्ये मी माझ्या सर्व मैत्रिणी आणि नातेवाईक हे सगळं सर्वांना बोलवते, सवाष्ण जेवण करते आणि खूप छान असं एक वेगळंच मंगलमय वातावरण असं तयार होऊन जातं. गेल्या वर्षीपासून मी ब्लाइंड स्कूलच्या काही विद्यार्थ्यांना ढोल वाजवण्यासाठी इथे बोलवते आणि त्यांच्यावरती कर कौतुकाचा एक वर्षाव कोणीतरी करावा असं वाटतं आणि म्हणून या निमित्ताने मी दरवर्षी त्यांना इथे बोलवत असते. खूप वेगळा अशा पद्धतीचा हा एक खूप छान असा सोहळा आणि खूप सुंदर. यासाठी मी काही माझ्या सेलिब्रिटी किंवा इतर काही विविध क्षेत्रातील मान्यवर माझ्याकडे येत असतात आणि बाप्पाचे दर्शन घेतात आणि हे सगळं मंगलमय वातावरण खूप छान वाटतं. तर आम्ही त्यांच्याकडे छप्पन भोग चढवतो आणि त्यांचं असं स्वागत करतो. जेवढं छान पद्धतीने आम्हाला स्वागत त्यांचं वाजत गाजत करता येईल तेवढ्या चांगल्या पद्धतीने आम्ही करत असतो. आणि असाच हा उत्सव आम्ही पुढे अशाच प्रमाणात छान चांगल्या मंगलमय वातावरणामध्ये घेऊन जाणार आहोत. आता माझी नात मला मदत करते, माझी सून देविका आहे ती मला मदत करत असते. काही गोष्टी आज जसं आरतीची घंटीची माळ असते ती तिने स्पेशल जाऊन आणली, त्याचं मला फार कौतुक वाटलं तिचं की कधी हे माझ्या डोक्यात आलं नाही आणि तिने हे केलं. सो असं काही विविध अशा गोष्टी आम्ही करत असतो.
ताई, आपलं नुकतंच प्रोडक्शन लॉन्च.